हॅलो, हाय, मी विद्याची बहीण प्रमिला तेलम. हा माझा भाचा लाडका, लहान बहिणीचा मुलगा, सर्वात लहान भाचा आहे माझा हा लाडका. त्याचा आज रिझल्ट लागलेला आहे डी फार्मचा आणि एकदम म्हणजे फर्स्ट क्लासने पास झालेला आहे तो.
हो.
तर त्याबद्दल आहे ना माझ्या भाच्याने त्यांनी आम्हाला आहे ना party काय दिली आहे माहिती आहे का?
ए जरा बघ ना.
फालुदा आणलेला आहे. हा बघा, खुशीमध्ये पास झाला त्या खुशीमध्ये त्यांनी आम्हाला फालुदाची party दिलेली आहे. तर तुम्ही पण शुभेच्छा द्या.
याला
हे घे रे पाणी.
हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्ही आत्ताच ऐकलं बहिणीच्या तोंडून की हे जे celebration आहे ते नेमकं कशासाठी आहे. तर माझ्या मुलाला फर्स्ट क्लास मिळालेला आहे फर्स्ट इयरला, त्यानिमित्ताने आम्ही त्याला party द्यायची, तर त्यांनी आम्हाला बहिणीला दोघींना आम्हाला party दिलेली आहे.
<laughs> तर त्यांनीच आम्हाला दिले.
फालुद्याची party त्यांनी दिलेली आहे. तर आणि ते पण आमच्या दोघींचा पण फेवरेट आहे फालुदा. तर या तुम्ही सुद्धा आमच्या आनंदामध्ये सहभागी व्हायला आणि फालुदा खायला.
सर्वांनी या.
सर्वांसोबत आम्ही हे celebration करतोय, त्याच्या फर्स्ट क्लास मिळाले त्याबद्दलच. आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला कसं वाटलं ते हे celebration आमचं छोटंसं घरातल्या घरातलं. आणि माझ्या मुलाला जे काही फर्स्ट क्लास मिळालेला आहे तर त्याला तुम्ही सुद्धा आशीर्वाद द्या. तर या, चला आपण आता party करूया. चला, बहिणीसाठी स्ट्रॉबेरी फ्लेवर आणलेला आहे आणि माझ्यासाठी व्हॅनिला फ्लेवर आणलेला आहे. आम्हाला तसं सगळे फ्लेवर आवडतात, पण तरीसुद्धा त्यातल्या त्यात त्याला माहिती आहे स्ट्रॉबेरी, व्हॅनिला, मँगो हे आवडते आहे फ्लेवर मावशीचं आणि मम्मीचं, तर त्या हिशोबाने त्याने आणलेलं आहे.
आणि आणि बघा ना, पाऊस पडतोय, वातावरण थंड आहे, खोकला पण झालेला आहे, सर्दी खोकला झाला होता, तरी सुद्धा किती हाऊस बघा ना खाण्याची.
<laughs>
<laughs>
तर या तुम्ही सुद्धा आमच्यासोबत व्हॅनिला सॉरी फालुदा खायला. <laughs> व्हिडिओ काढायच्या नादामध्ये जरा ती विरघळलाय आईस्क्रीम आमची त्या फालुद्यामधली. तर या तुम्ही सुद्धा फालुदा खायला.
माझं हे फेवरेट आईस्क्रीम आहे वरती येते पेन कलरचं.
तर हे तुमच्यासाठी, हा चमचा तुमच्यासाठी आहे, सगळ्यांसाठी. या.
या आणि सर्वांनी आशीर्वाद द्या.
Thank you.
बाय.
Bye.